थेट. दहा शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
<coughs>
कॅमेरा माय फिल्टर हाय ला कर चॅट प नि पर्याय सम थेट बत्तीस शून्य आता कॅमेरा मा फील्ड हाय ला कर चॅट पर निर्मा पर्याय पॉपअप शेअर शेअर करा निवडले.
I S D B ऐकत.
यूट्यूब शेअर करा. New WhatsApp new YouTube news feed समा थेट एक शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक एक थेट समाप्त बटण सक्रिय थेट एक मिनिट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
पटापट या सर्वांनी लाईव्ह मध्ये.
एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा सर्वांनी. सहज आलो आपल्याशी बोलायला. पटापट लाईव्हला लाईक करा, कमेंट करा सर्वांनी.
कॅमेरा एक आता पाहत आहेत शून्य थेट समा निर चॅट कर्षक तत्वेचे पालन. अधिक जाणून घ्या बटण. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप चॅट पर पर्याय समा दोन मिनिटे एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा सर्वांनी लाईव्हला. पटापट कमेंट करा लाईव्ह मध्ये. चॅनलवर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. तर आज सहज म्हणजे बघा कसं वारं चालू आहे, सगळे चालले आता शेतीमध्ये. सकाळी सकाळी म्हणजे मिरच्या तोडाव्या लागत्या. मार्केटला दोन तीन वाजता घेऊन जावं लागेल त्याला. म्हणजे तर पटपट या सर्वांनी लाईव्हला लाईक करा,
कॅमेरा एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा दादानो.
थेट सम पर्याय निर्म चॅट अर्शद ला हा फीड मा कॅम एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
भैया
डबा ठेवून घरामध्ये डबा तुमचाच होता ना?
पटपट लाईव्हला लाईक करा.
शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. कॅमेरा फीड हाय लाईक चॅट पर्याय बटण निर पर्याय समाप्त थेट चार एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
तर चला सर्वांनी शेताला, मी चाललो शेतात.
कॅमेरा मा कॅमेरा एक आता पाहत आहेत. कॅमेरा कॅमेरा स्विच करा.
चला मित्रांनो जाऊया शेतामध्ये.
मागील कॅमेरा निवडला आहे. कॅमेरा सुरू करा.
वारा चालू आहे, सुरू वारा. बघा मागचा परिसर. चला चला सर्वांनी पटपट या सर्वांनी लाईव्ह मध्ये शेताकडे.
फिल्टर कर. हायलाइट फ्लॅश लाईव्ह चॅट अर्श जय जय भीमवाली शानुबाई मोरे. लाईक केले एक नंबर बटन.
धन्यवाद आई साहेब. मस्त चाललो आता शेतावर.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हे पहा इथं नारळाचे झाडे. अरे बापरे, थांबा याला असं खाली सोडतो. वायरावर पाय पडला रे, इथं गुतलंय. हे नारळाचं झाड आहे. इथं पैप आहे असा.
निर्माणकर्ता टू चॅट. जय भीमवाली शानुबाई मोरे. लाईक केले एक नंबर बटन सूचीमध्ये आहे तीन आयटम.
धन्यवाद धन्यवाद.
चॅट पर्याय. पर्याय.
हे पाय पुरं,
समाप्त थेट. सहा तीन आता पाहत आहेत एक लाईक.
हे पहा पूर्ण वावर परिसर आमचा. पुरा अडचण अडचण इथं. अरे बाप रे बाप, पुरंच पोचलो मी. इथं गवत आहे सगळीकडे. हे पाय गवताळ परिसर, पुरा गवताचा परिसर येऊ. तणनाशक मारलं होतं पण नाही जमलं ते.
कॅमेरा सुरू तीन आता थेट समाप्त बट पर्याय. चॅट प जय भीमवाली शानुबाई मोरे. चहा झाला का दिलीप बटन सूचीमध्ये चॅट प निर
हो आई साहेब, चहा झालेला आहे. हे बघ पूर्ण शेतातलं वातावरण, एवढं शेतातलं वातावरण आहे. हे पूर्ण माल म्हणजे पीक <clears throat> उडदाचं त्याचं. इकडे साहेबिनी मिरच्या ते लांब जाऊ शकत नाही कारण की मल्चिंग पान गेले ना, अंधार म्हणजे अडचण पण आहे खूप जाण्यासाठी. चला मग शेतामध्ये फिरायला म्हटलं सर्वांनी. दोन वाजता पण लाईव्ह असते आपली.
समाप्त थेट. एक आता पाहत आहेत एक लाईक.
तर सर्वांनी
शून्य आता पाहत आहेत एक लाईक. कॅमेरा शून्य आठ थेट सम प चॅट जय भीमवाली शानुबाई मोरे. चहा झाला का चा नि पर समाप्त थेट आठ शून्य आता पाहत आहेत एक लाईक.
तर या सर्वांनी पटापट लाईव्ह मध्ये. इथं ये रे, या पा इथं ये रे, दाखवतो मी. या पा, या पा टोटल खोली सहा सात परसाची, म्हणजे सात सात परस म्हणतात. तुम्ही काय म्हणतात तिकडे काय माहित. इकडे दिसत असेल पूर्ण लाईव्ह मध्ये.
पूर्ण.
कॅमेरा फिल्टर कर. हाय फ्लॅश लाईव्ह जय जय मेसेज जय भीमवाली शानुबाई मोरे. चहा झाला का? चॅट निर परि समा थेट. दोन आता पाहत आहेत एक लाईक.
पटापट लाईक करा लाईव्हला सर्वांनी. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. हे पूर्ण पूर्ण पटापट लाईक करा सर्वांनी लाईव्हला. इकडे मिरच्या तोडण्याचा लाईव्ह
चार आता पाहत आहेत एक लाईक.
कोरडाव पण आहे. जड आहे तो रिंग लाईट बरं का तो. याचा पूर्ण खाली वावर या बा इथं. <clears throat> बघा कसा जातो मी, वॉकिंग टू वॉकिंग. जल्दी जल्दी लाइक करो, चैनल पे नहीं हो तो सब्सक्राइब करो. जहाँ जगह मिलेंगी वही बैठेंगे. पूरा कोरडा रस्ता आहे पूरा. इथं उडदाच वावर उडीद काढला आत्ताशी.
तीन आता पाहत आहेत एक लाईक.
लाईक करा सर्वांनी पटापट.
लाईव्ह चॅटवर स्वागत आहे. तुमच्या गोपनीयतेचे संरक्षण करण्याचे लक्षात ठेवा आणि आमच्या समुदाय मार्गदर्शक तत्त्वेचे पालन करा. अधिक जाणून घ्या, सूचीमध्ये आहे पाच आयटम.
पटापट लाईक करा लाईव्हला. इथं लिंबात झाड आहे. हम्म, एकच मिनिटावर थांबतो.
हर्षद ला फ्लॅश हाय फील्ड कॅमे चार आता थेट सम प नि चॅट खाली अधिक टिप जय भीमवाली शानुबाई मोरे. चहा झाला का दिलीप? बटण सूची मेसेज मागे घेतला.
हो हो चहा झाले.
आपला ओमी पाच पूर्णविरामचिन्ह श्री ओम बटण.
श्री ओम दादा, श्री ओम.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बघा बघा, अं, दाखवून लागतो मी. हे पण शेतान चाललो मी.
चॅट पर्याय निर पर्याय समाप्त थेट पाच पाच आता पाहत आहेत एक लाईक.
पटपट सर्वांनी लाईक करा लाईव्हला. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. हे बघ, लिंबात झाड गेले. अरे वायर खालीच टाकला रे तो. छोटा स्ट्रॅम्प पाहिजे खरं म्हटलं तर. इथं मिरच्या तोडणं चालू आहे बाजूला.
तर पटापटा सर्वांनी लाईक करा लाईव्हला. हा पूर्ण शेत आहे. चला आता शेतात लाईव्ह घेतोय. <laughs> तर बघा सर्वांनी
दोन आता पाहत आहेत, एक लाईक.
पटपट लाईक करा सर्वांनी. येते की माणसं
ओरिएंटेशन लॉक केले आहे. डिव्हाइस पुन्हा फिरवा.
पुरं काढलेलं आहे पुरा. बघा,
कॅमेरा दोन आता पाहत आहेत, एक लाईक.
लाईक करा सर्वांनी.
थेट सम परि चॅट आपला ओमी पाच पूर्णविरामचिन्ह श्री ओम बटन चॅट निर परि समा थेट चौ दोन आता पाहत आहेत, एक लाईक.
श्रीओम. पुरा पुरा माती. Crashing crashing. <clears throat>
तीन आता पहा लाईक.
लाईक करा सर्वांनी, कमेंट करा.
एक आता पाहत आहेत, एक लाईक. शून्य आता पाहत आहेत, एक लाईक.
इथं आंब्याचं झाड.
एक आता पाहत आहेत, एक लाईक.
पूर्ण आंब्याचं झाड. हा आंब्याचं झाड आहे.
हा
दोन आता पाहत आहेत एक लाईक.
हो, ते पण सगळे दिसत रे, सगळे दिसतंय बॅक कॅमेरेला. इथं साबीन बघा,
ते चार्जर ते खाली येऊन राहिलं.
कळू दे.
ते पाय दुराल्याच्या खरं.
मग गळ्यात गोततो ना मग असं हे पाय ना.
आंबा बी किती दिसू राहिली का तर?
हा दिसत ना. अरे सोय तू बाजूला.
दाखव, मी करतो.
अरे तू जाय ना.
शून्य आता पाहत आहेत एक लाईक.
अरे जाय ना रे.
एक आता पाहत आहेत एक लाईक.
पटापट सर्वांनी लाईव्हला लाईक करा. हे बा पूर्णा.
शून्य आता पाहत आहेत एक लाईक. कॅमेरा सुरू. कॅमेरा स्विच करा. पुढील कॅमेरा निवडला आहे. कॅमेरा सुरू करा. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
जमलं जमलं. पटपट कमेंट करा सर्वांनी.
कॅमेरा सुरू करा. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
पटपट कमेंट करा सर्वांनी मित्रांनो.
फिल्टर हाय लाईव्ह चॅट जय जय मेसेज जय भी आपला ओमी चॅट निर् समाप्त थेट स एक आता पाहत आहेत एक लाईक.
पटपट सर्वांनी लाईक करा लाईव्हला.
शून्य आता पाहत आहेत एक लाईक. कॅमेरा सुरू. कॅमेरा स्विच करा. मागील कॅमेरा निवडला आहे. कॅमेरा सुरू करा. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. कॅमेरा दोन आता पाहत आहेत एक लाईक.
पटपट लाईव्हला लाईक करा, कमेंट करा सर्वांनी.
शून्य आता पाहत आहेत एक लाईक. कॅमेरा सुरू करा. सक्रिय करण्यासाठी double tap. Filter highlight flash live चॅटवर जय भीम जय मेस जय आपला ओमी चॅट प निर पर्याय सम थेट एक दोन आता पहा. कॅमेरा कॅमेरा स्विच करा. पुढील कॅमेरा निवडला आहे. कॅमेरा सुरू करा. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
पटापट लाईक करा लाईव्हला.
फिल्टर हाय ला जय जय मे जय आपला ओमी चॅट निर पर्याय समाप्त थेट वी दोन आता पाहत आहेत एक लाईक. शून्य आता पाहत आहेत एक लाईक.
भेटूया पट सर्वांना. नमस्कार.
कॅमेरा माय कॅमे शून्य वी थेट समाप्त.
दोन वाजता भेटूया आपण.
तुम्ही ठीक आहे. यूट्यूब अर्श.